तर मित्रांनो, तामटा बांधाय आलो तो झाल्या दुपारपर्यंत बांधून, म्हणजे दोन तीन दिवसापासून थोडी थोडी बांधायचो. शेळ्या बकऱ्या या त्या, त्याच्यामुळे बरेच दिवस लागले. ते तिकडं पादवारा आता ना घेतो पेपर काढून दुपारपर्यंत, मग दुपारून जातो जेवायला. तर पेपर काढून घेतो दुपारपर्यंत, जे जेवणाच्या टायमापर्यंत. कांद्याचा रोप टाकायचा इकडं. थोडं थोडं ऊन नाही पडत, थोडं थोडं झाकाळत आहे तवर, म्हणजे बेड हडपून वाळून राहतील. कांद्याचं रोप टाकायला एक साईड आणले मी अंगून कडीत, ते अंगून गरवाले काढीत. कुट्टाडा लगेच उपटून घेतो फुलवारीचे ह्या, कारण ते काय सडता आता पाणी जरा उघड जाक आहे. मोठाले कुट्टाडा ना सडाय टाईम लागेल. परत ते कांद्याचे वापा पाडले हो कांद्याचा रोप बी दडपून ठेवतील. कुट्टाडा एक जागी डिप्प मारून कुठंतरी बांधाव टाकून देऊ. चला आता घेतो कागद काढून. फुलवरचे खुटाडा ना, फुलवरचे कुटाडा जागी जागी गोळा केल्या, कारण नंतरून कांद्याचा बी रो बी टाकले हो ना ते दडपून राहील ते कोटाडा नाही, मग मोडावणार नाही, त्याच्यामुळे ते खुटाडा काढूनच घेतो. तर चला घरवाले ना ती साईडकडे आणले, मी ही साईड घेतो पेपर काढून, म्हणजे जेवायला जायला दुपारून परत शेळ्या सोडायला लागतील. एक तर आमची शिळकी आज गावाला जायला. घरी आलो, रवा खाऊशी वाटला ना तर घरी गिरणीतच लापशी भरडून आणली. म्हणजे काय सांगता त्याला, लापशीच का बरड काढला तो शिजात घातला इकडं. रव्यापेक्षा भारी राहतं, रव्यापेक्षा भारी राहतं. चला आता आहे ना गॅसवर शिजत घातलंय, शिजत आलंय, बारीक गुणगुणा जाळ ठेवलंय. ते इकडं परदेसवाडीच बहिणीना खेकडे आणल्या आणल्या त्या मगाशी हो बरं केवडल्या दिल्या. हा संध्याकाळच्या एवढे खेकडे. शेळ्या इकडंच आणल्या, चारायला पेपर काढायला. जीवन बिवून मस्त आलो लापशी खाऊन. बेगम ताईट आहे, त्याला कुटका काढून घेतो आणि कागद काढून घेतो. दोन तीन पेपर काढला आल्यापासून. त्याला कुटका उपटून घेतो, म्हणजे पेपर काढायला सोपा जाते. मिरच्या आहे आपल्या, दोन बेड खाय पुरते. एक गली तर आहे पेपर व त्याचा अर्धा पेपर फाडून घेतो काढून, नळे थोडा मिरच्यांक सरकवून देतो. ते अंगच्या तर भुईवच लावायला, म्हणजे याय भुईवाचा पण पेपर आहे बा. घरवाले ते आमच्या गल्लीत गबाळ झालं आहे, ते निंदितो सांग शेळ्या चारता चारता. तर चला तवर मी पेपर काढून घेतो.
कागद काढता काढता पाणी येऊन गेला, सत्र्यांत लपलो तो. एक बेड राहिलाय. मिरच्या मस्त देऊन निघल्या पाण्यात. ए मिरच्या न्यायच्या घरी,
आहेत घरी.
शेंगदाण्याची मिरची बनवायले. मग लागल्यावर हो कुठं आपल्या लिखात आणायच्या. मग घरी जाते का आता तू?
हम्म. लोकांना चोरून न्यावं तसं दाखव.
जाय मग घरी. घरवाले सांगा ते व्हिडिओमध्ये मिरच्या नका दाखवू लोका चोरून आता. ती सत्री ठेव बंद करून आता उघडलाय. दुसरा कागद कडून झाल्यासारखाच इकडं काहीतरी गोम निघले, गोम गोम गोम.
होती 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 पळाली.
लपली का?
येड गेली खाली.
एकदम मोठी आणि एकदम रापची गोम आहे. हे पाक केवढी आहे मोठी आहे पा पा कशी पळाते पा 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 पा. त्याच्यामुळे ना पेपर काढताना बऱ्याच जबाबदाऱ्या घ्यायला लागते. म्हणजे ध्यान ठेवून लक्ष देऊन पेपर काढायला लागतो. पा कशी पळाली, केवढी मोठी गोम आहे, एकदम रागाट मोठी.
मग
ही पा गोम केवढी रागाट निघली, कशी लपती उडवून बाजूला इकडं. ही पा केवढी गोम निघली, एवढी रागाट गोम निघली. गेली दुसऱ्या पेपरात आता.
टोपी.
तर मित्रांनो पेपर काढताना काय काळजी घ्यायची. मग काय तिसरे भेटला नाही इकडं, नाण्याटा निघला आता. आता गोम दाखवता दाखवता ना टोपी पडून गेली ते. हे काळजी काढ रे.
राहिलंय.
ते नाण्याटा ते ते बेडमध्ये नाही निघला म्हणायला. पेपर काढता काढता मग कुठं पळाला, एक तर तिकडे निघून गेला असेल तर बरं होईल. तसं आहे पेपर काढूनच झालं, हे थोडं राहिलं त्याच्यात नाही निघला.